आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
अंबवडे येथील शेतमजुराचा मृतदेह 3 दिवसांनी आढळला. अंबवडे गोरेगाव पुलावरून शनिवारी पाण्यात बुडाले होते. अंबवडे तालुका खटाव येथील शेतमजूर सुरेश रघुनाथ गायकवाड वय वर्ष 48 हे शनिवारी अंबवडे गोरेगाव येरळा नदीच्या पुलावरून येत असताना वाहत्या पाण्याचा अंदाज न आल्यानं वाहून गेल्याची दुर्घटना घडली होती. वाहून गेलेल्या सुरेश गायकवाड यांची शोध मोहीम सुरू होती. मात्र सोमवारी सकाळी 11 वाजताच्या सुमारास गोरेगाव हद्दीतील येरळा नदी पात्राकडेला डाग नावाच्या शिवारातील झुडपात मृतदेह आढळून आला. शवविच्छेदनानंतर अंबवडे येथील स्मशानभूमी शोकाकुल वातावरणात सुरेश गायकवाड यांच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले. याबाबत वडूज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांच्याकडून समजलेली माहिती अशी की अंबवडे तालुका खटाव येथील सुरेश रघुनाथ गायकवाड हा शेतमजूर शनिवारी सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास अंबवडे गोरेगाव येराळा नदीच्या पुलावरून येत असताना वाहून गेल्याची माहिती समजली. पोलीस प्रशासनानं ठिकठिकाणी धोकादायक पाणी प्रवाहाच्या ठिकाणी बॅरिकेड्स लावलेले आहेत. याबाबत ध्वनिक्षेपणाद्वारे वाहत्या पाण्यात ये जा करण्याचं धाडस करू नये असं आवाहन केलं होतं. परंतु सदर शेतमजूर सुरेश गायकवाड या वाहत्या पाण्याचा अंदाज न आल्यानं त्यात वाहून गेल्याचं समजताच सदर व्यक्तीस पोलीस प्रशासन व गावकऱ्यांच्या मदतीनं शोध मोहीम रात्री उशिरापर्यंत सुरू असल्याचंही सांगितलं. रविवारी सकाळपासून संध्याकाळपर्यंत शोध घेतला असता कुठेही मागमूस न लागल्यानं प्रशासनानं मोहीम थांबवली. परंतु सोमवारी शोध घेतला असता गोरेगाव हद्दीतील डाग शिवारातील येरळा नदीच्या पात्राकडील झुडपात सुरेश गायकवाड यांचा मृतदेह आढळून आला. अंबवडे येथील शेतमजूर सुरेश गायकवाड यांच्या मृतदेहाचं शवविच्छेदन जागेवरच करण्यात आलं. सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास सुरेश गायकवाड यांच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात पत्नी मनीषा, मुलगा अभिषेक, आई, 2 भाऊ, 3 बहिणी असा परिवार आहे. प्रतिनिधी अक्षय चंद्र जाधव.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.